साडी हा भारताच्या संस्कृतीचा अविभाज्य घटक आहे. भारताचे काही ठराविक भाग सोडले तर अनेक राज्यांमध्ये साडी किंवा साडीसारखे पोशाख हमखास आढळतात. गंमत म्हणजे साडी नेसण्याच्या अनेक पद्धती भारतात रूढ आहेत. त्यातले काही निवडक पण वैशिष्ट्यपूर्ण प्रकार आता आपण पाहूया. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. साडीचा जुना प्रकार म्हणजे nauvari saree. कमरेला गाठ मारून मग तिच्या निऱ्या काढल्या जातात. या निऱ्या विषम संख्येत असतात. मग दोन्ही पायांवर समान संख्येने निऱ्या ठेवून बरोबर मधली निरी पायाखालून मागे कमरेवर खोचली जाते. त्याला नऊवार म्हणतात. ही साडी प्रामुख्याने महाराष्ट्रात नेसली जाते. दुसरा प्रकार म्हणजे गोल साडी. गोल साड्यांच्या प्रकारात बंगाली साडी, आसामची मेखला चादोर किंवा तमिळनाडूची हाफ साडी असे प्रकार आहेत. बंगाली साडी नेहमीसारखी उजव्या बाजूने खोचायला सुरुवात करून उलट आणि सुलट अशी गोलाकार खोचली जाते. त्यानंतर उजव्या खांद्यावर पदर घेतला जातो. एक टोक तोकडं तर एक टोक लांब असल्याने लांब टोकाला बंगाली स्त्रिया चाव्यांचा जुडगा बांधतात. आसामचा मेखला चादोर हा एक साडीचा सुंदर प्रकार. ही साडी अधरीय आणि उत्तरीय अशा दोन भागांमध्ये मिळते. अधरीय भागात संपूर्णपणे गोल शिवलेला भाग असतो. तो परकरप्रमाणे घालून त्यावर पुढे निऱ्या काढल्या जातात. उत्तरीय म्हणजे एक प्रकारची ओढणी जी डाव्या कमरेवर पुढे ओचा दिसेल अशा प्रकारे खोचली जाते आणि मग गोलाकार वळवून डाव्या हातावर पदर घेतला जातो. तिसरी साडी म्हणजे हाफ साडी. चनियाचोली प्रकारावर डाव्या कमरेवर ओढणी खोचून गोल वळवत डाव्या खांद्यावर पदर घेतला जातो. त्याला हाफ साडी असं म्हटलं जातं. तर दोस्तो हो, साडी नेसण्याचे हे प्रकार तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा आणि प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.